गळीत हंगामाच्या समारोपाच्या निमित्तानं उपस्थित असलेले, माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उच्च आसनावर बसलेले सर्व माझे सहकारी आणि मित्रांनो, मी थोडासा उलटा प्रवाह घेतलाय. माझ्या अगोदर इकडून इकडे आले, मी जरासा, कारण मी कामगार चळवळीमध्ये आहे आणि कामगारांचा मी कार्यकर्ता आहे, म्हणून अगोदर थोडासा मान तुम्हाला दिला आणि तो योग्य, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही. मागच्या वर्षाच्या समारोपाच्या कार्यक्रमाला होतो आणि या वर्षाच्या गळीत हंगामाच्या सुरुवातीला होतो. दोन्ही वेळेला मी माझ्या भावना मांडलेल्या आहेत आणि म्हणून खरं म्हणजे पाठीवरून थाप टाकण्याचा हा एक क्षण आहे. बरेच जण पाण्यात देव बुडवतात, दगड बुडून बसलेत, मला माहिती नाही, पण बुडून बसलेत एवढं मला माहिती आहे. त्यांची जाणीव ठेवून जेवढा तुम्हाला जास्त विरोध होईल तेवढा तुम्हाला प्रगतीमध्ये तुमची गतिमानता वाढवता येईल, हा निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून चांगल्या गरजा तर कोणी प्रपंच करतं, त्याला काय, ज्याच्या बापानं मरणाची प्रॉपर्टी कमवून ठेवली त्याच्या पट्ट्यानं प्रपंच करण्यात काय नवल आहे एवढं. पण ज्याच्या बापानं लोकांच्या घरी सालं घातले, सालभर कष्ट कष्ट केले आणि कर्जात बुडालेला आहे, तो बाहेर निघालाच नाही, त्यांना एखादा प्रपंच चांगला करून दाखवणं हा जसा आनंदाचा क्षण आहे, तशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे गमतीने म्हणत असतो, अजित महाराष्ट्रातले इतर कारखाने ना संचालकांची इच्छा आहे कारखाना चालला पाहिजे, आणि अगस्ती हे महाराष्ट्रातलं अगदी वेगळं चित्र आहे. इथला शेतकरी आणि कामगार म्हणतो की हा कारखाना चालला पाहिजे, टिकला पाहिजे. हे जे गमक आहे हे समजून घेतलं पाहिजे. या कारखान्याच्या हितासाठी, या कारखान्याच्या प्रगतीसाठी बरेच मार्गदर्शक आमच्या तालुक्यामध्ये जन्माला आलेले, त्यांचं मोठेपणी मी काही नाकारत नाही, पण परिस्थितीचं भान ठेवून जर मार्गदर्शन नाही केलं आणि योग्य दिशा जर नाही दाखवली तर त्याचे गंभीर परिणाम त्यांच्यासह आम्हाला सर्वांना भोगावे लागतील, याची जाणीव कमीत कमी ठेवून मार्गदर्शन करावं या मताचा मी. समजण्यावाला कोई इशारा काफी आहे, काही कोणाचं नाव गाव घ्यायचं काही कारण नाही. आणि म्हणून या प्रतिकूल परिस्थितीमध्ये संचालक मंडळानं त्यांची जी काही क्रयशक्ती होती ती पणाला लावून सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातला जो झालेला चिखल आहे, जी भेसळ भेळ झाली, इकडल्या तिकडं, तिकडल्या तिकडं, तिकडल्या तिकडं, सगळ्या अर्थव्यवस्थेचं वाटलं. सीताराम पाटील, देशच कर्जामध्ये गहाण पडलेला आहे. अर्थशास्त्रावर टीका टिप्पणी करणारे आणि अभ्यास करणारे याच्यातली बरीच माणसं आहेत, मी नाकारत नाही. जिथं देश कर्जात गहाण आहे तिथं अगस्तीच्या कर्जाचा विचार करून भाऊ करून स्वतःचे ढोल पेटवण्यात काही, ढोल पिटण्यात काही अर्थ नाही. आणि म्हणून याही परिस्थितीमध्ये त्यांनी चालवला. त्यांच्यापेक्षा जे माझ्यासमोर बसलेली जी माणसं आहेत, खरं म्हणजे आम्ही एसीत बसणारी माणसं आहे, तुम्ही उन्हात काम करणारी माणसं आहे, हा परस्पर विरोध आहे. मी आता गाडीत येताना उदाहरण सांगत होतो, 5-6 दिवसापूर्वीची घटना आहे. रस्त्यानं जात असताना शेजारी ऊसाची तोड चालू होती, भर उन्हाळा होता. 3-4 महिन्याचं पोरगं चेअरमन, त्या बाईनं ऊसाच्या पाचटात टाकलं होतं आणि तिच्या मोळ्या बांधायचा कार्यक्रम चालला, त्या तो हृदयद्रावक प्रसंग मी पाहिला. अशाही परिस्थितीमध्ये एवढ्या भयानक उन्हामध्ये ज्या कामगारांनी काम केलं, सहकार्य केलं, खरं म्हणजे याच्यामध्ये जास्त धन्यता निश्चितपणे आम्ही त्यांना दिली पाहिजे. आणि म्हणून या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जसे ऊसतोड कामगार आहेत, ठेकेदार आहेत, मुकादम आहेत, प्रशासनामध्ये काम करणारे आमचे कर्मचारी आहेत, 7-7, 8-8 महिने झाले पगार नाही. एक दिवस एकाला म्हणलं, एका काही कामासाठी मी आलो होतो, काम पाहत असताना सहज बसतो, त्यांचा जेवायचा वखत झाला होता, 2-4 डबे इकून 2-4 डबे तिकून घेऊन आले होते. तर त्यांना विचारले, तुला पगार किती मिळतो रे? त्यांना काय सांगायचं सांगितलं, मग किती महिने मिळत नाही ते त्यांनी सांगितलं. तरी मी आश्चर्याने त्यांना म्हणलो, शिफारस आहे तुमच्या घरच्यांची, एवढं उदारीत काम करून ते घरचे डबा देतात त्या पोरांना. या गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे ना. तो कामगार असेल, शेतकरी असेल, प्रशासनातला कामगार असेल, पदाधिकारी असतील, या सगळ्यांना एवढ्या अडीअडचणीला सामोरं जाऊन जी काही तुम्ही गणित केले का नाही, निश्चित तुम्ही धन्यतास पात्र आहे. माझं मत एवढंच आहे, मी बसल्या बसल्या चेअरमनला विचारलं, व्हाईस चेअरमन मॅडम तुम्हाला माझी विनंती आहे. मी विचारलं आदिवासी विभागातला किती ऊस आलाय? ते पण 17,000 टन आलाय, काही हरकत नाही. माझं म्हणणं त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे, आदिवासी पट्ट्यामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे या मताची आम्ही आहोत. की गेल्या 20-25 वर्षापासून ज्या आमच्या भावना आहेत का जोपर्यंत आदिवासी पट्ट्यातला शेतकरी हा बागायतदार शेतकरी होऊन ऊस उत्पादक शेतकरी होत नाही तोपर्यंत या तालुक्याची प्रगती फार झाली असं मी म्हणणार नाही. आमच्या 3 पिढ्यांपासून आम्ही बागायत पाहतो ना, परंतु हे नवीन क्षेत्र आहे आणि कारखान्याच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून तो आदिवासी शेतकरी ऊस उत्पादक म्हणून वाढला पाहिजे, याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, तो एक ऊस वाढवा आणि चांगला कारखाना चालवला, त्याप्रती धन्यवाद. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते चेअरमन प्रामाणिकपणे सांगतील. जे घेणं किती यापेक्षा देणं किती हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना. कामगारांचे किती राहिले, तोड कामगारांचे किती राहिले, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे किती राहिले आणि तुम्ही कसे देणार आहात याचा खुलासा केलाच पाहिजे. आणि अशाही परिस्थितीमध्ये जे जे कितीही संकट येवो हा अगस्ती सातत्यानं तो हयात चालला पाहिजे ही भावना आम्ही व्यक्त करतो. ज्या तुमच्यावर जबाबदाऱ्या ठेवून तुम्ही काम करतात तशा पद्धतीने आमच्यासारख्या जोगे आमच्या जोगं काही काम असलं तुम्ही आम्हाला सांगितलं. खरं म्हणजे मीच बसल्या बसल्या सहज गंमत केली चेअरमनची, चेअरमन जरा गंभीर बसले होते, कशाचा लोड आहे मला माहिती नाही, पण ते इकडून खालतून अजित आणि वरतून मी होतो ना. ते पर्वत नाईकवाडी मला म्हणे तुम्ही दोन्ही कम्युनिस्टांच्या ताब्यात चेअरमन धरला आमचा म्हणे, बरोबर बसली ते आमच्यामध्ये तर तुझ्या काय पोटात दुखायचं कारण आहे?
तर अशा या परिस्थितीमध्ये इथून पुढच्या कालखंडात जी संकटं आहेत, या वर्षी ज्या अडचणी आल्यात त्या अडचणींचा विचार करून, आणि मागच्या वर्षी मी बोललो होतो किती कारखाना नफ्यात येईल का किती का केव्हा येईल ते मला सांगता येणार नाही, पण आहे त्यापेक्षा कर्ज वाढू नये अशा पद्धतीचं काम करून काटकसर करून हा कारखाना आपण चालवावा अशी मी त्यांना अपेक्षा केली होती. त्याच्यामध्ये त्यांना किती यश मिळालं मला माहिती नाही, नसेल यश मिळालं तर पुढच्या वर्षी ते मिळवण्यासाठी त्यांनी कार्यरत व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो. हा कारखाना चालवण्यासाठी ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घाम गाळून कच्चा माल या कारखान्याला दिला, संचालक मंडळाने योग्य दिशेनं चर्चा करून निर्णय घेऊन प्रशासनाने त्यांना साथ केली आणि समोर बसलेले कष्टकरी माझे कामगार आहेत, या कामगारांनी भर उन्हामध्ये काम करून जे सहकार्य केलं आणि 4,19,000चं गणित करण्यामध्ये जे यशस्वी तुम्ही झालात त्याप्रती मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जे काही मी बोललो योग्य अयोग्य हा भाग वेगळा, पण जे चांगलं असेल तेवढे घ्या ही अपेक्षा करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.